दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
कुंभनगरी Nashik सध्या गुन्हेगारीचं हॉटस्पॉट बनत चालल्याचं दिसतंय. पाथर्डी फाटा परिसरातील आर के लॉन्स समोरून चारचाकी वाहनातून जाणाऱ्या शिवसेना उबाठा गटाचे पदाधिकारी मदन डेमसे यांच्या वडिलांनी विनाकारण हॉर्न का वाजवता असा जाब विचारला असता या क्षुल्लक कारणावरून त्याचा राग आल्याने चार गुंडांनी ह्या ज्येष्ठ नागरिकावर धारदार तीक्ष्ण हत्याराच्या सहाय्याने धक्काबुक्की करत प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न केला. एवढंच नाही तर या गुंडांनी त्यांच्या चारचाकी वाहनावर दगडफेक करून वाहनाची देखील तोडफोड करत परिसरात दहशत माजवल्याचा प्रकार केलाय. या घटनेमुळे परिसरात काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला हा प्रकार घडल्याने घटनास्थळी बघ्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. घटनेची माहिती मिळताच इंदिरानगर police ठाण्याचं पथक घटनास्थळी दाखल झालं होतं. तसेच संशयितावर गुन्हा दाखल करत पोलिसांनी दोन जणांना ताब्यात घेतलं आहे, तर अन्य दोन जण फरार आहे. याबाबत Indiranagar police P S I Santosh Phunde यांनी अधिक माहिती दिली आहे.
दिनांक एकोणतीस तीन दोन हजार पंचवीस रोजी अ, फिर्यादी नामे बाकीराव तुकाराम डेमसे हे अ, त्यांचे चारचाकी वाहनातून त्यांचे मित्रांसोबत आर के लॉन्स पाथर्डी फाटा या ठिकाणाहून जात असताना अ, समोर चार व्यक्ती अ, वेडेवाकडे चालत होते. त्यामुळे त्यांनी हॉर्न दिला. केवळ हॉर्न दिल्याचा राग आल्याच्या कारणातून अ, चार इसमांपैकी अ, दोन इसमांनी त्या ठिकाणी त्यांना अ, गाडी थांबवली. गाडीतून अ, दरवाजा खोलून बाहेर ओढलं, मारहाण केली. अ, दोन अ, जे आरोपी आहेत त्यांनी अ, त्यांच्या अ, जी फोर्ड गाडी आहे त्या गाडीवरती अ, जीवे मारण्याच्या उद्देशाने अ, दगड मारलेले आहेत, गाडीच्या काचा फोडलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर अ, जे दोन आरोपी आहेत त्यांनी अ, त्यांच्या कमरेला असलेले जे शस्त्र होते, धारदार घातक हत्यारं, या हत्यारांचा वापर करून फिर्यादी यांच्यावर जीवे मारण्याच्या उद्देशाने वार केले होते, परंतु ते फिर्यादी यांनी चुकवलेले आहेत. त्या अनुषंगाने फिर्यादी अ, बाकीराव डेमसे यांनी इंदिरानगर police स्टेशनला फिर्याद दिलेली आहे. अ, त्यांचे फिर्यादीवरून इंदिरानगर police स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर नव्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम एकशे नऊ, अ, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन तसेच आर्म ॲक्ट चार पंचवीसप्रमाणे अ, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
मात्र दिवसेंदिवस होणाऱ्या हल्ल्यांच्या घटनेने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, nashik.